आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
अतिशय गंभीर बाब. भारताचे वैद्यकीय क्षेत्र लवकरच कोलमडणार आहे, असे भारताच्या संसदीय समितीने स्पष्टपणे मान्य केले आहे. झी न्यूजमध्ये अलीकडेच प्रकाशित संशोधन अहवालानुसार भारतात सुमारे 44% मानवी शस्त्रक्रिया बोगस, फेक किंवा अनावश्यक गरज नसतानाही केल्या जातात. याचा अर्थ हॉस्पिटल्समध्ये केल्या जाणाऱ्या जवळजवळ अर्ध्या शस्त्रक्रिया फक्त रुग्णाचे किंवा शासनाचे पैसे लुबाडण्यासाठी केल्या जातात. याच रिपोर्टमध्ये पुढे वर्गीकरण करून सांगितले आहे की भारतात केल्या जाणाऱ्या 55% हृदयाच्या शस्त्रक्रिया फेक किंवा बोगस असतात, 48% हिस्टेरोक्टोमी गर्भाशय काढण्याची शस्त्रक्रिया, 47% कॅन्सर सर्जरी, 48% गुडघे प्रत्यारोपण, 45% सिझेरियन कृत्रिम प्रसूती खांदेरोपण, स्पाइन सर्जरी. महाराष्ट्रातील अनेक नामांकित हॉस्पिटल्समध्ये केलेल्या पाहणीमध्ये आढळून आले आहे की मोठ्या हॉस्पिटल्समध्ये सिनियर डॉक्टरचे वेतन महिन्याला 1 कोटी रुपयांपर्यंत दिले जाते. याचे कारण जास्तीत जास्त रुग्णांना गरज नसताना अधिक तपासण्या, उपचार, एडमिट करणे आणि शस्त्रक्रिया करायला भाग पडणाऱ्या डॉक्टरांचे वेतन अधिक असते. BMJ global health. मृत रुग्णांना जिवंत दाखवून त्यांच्यावर उपचार करण्याच्या असंख्य केसेसचा अभ्यास करून टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्राने एक रिपोर्ट प्रकाशित केला आहे. रुग्णांकडून जास्त पैसे उकळण्यासाठी केला जाणारा हा अत्यंत घृणित प्रकार आता अनेक ठिकाणी उघडकीस आला आहे. एका नामांकित हॉस्पिटलमध्ये 14 वर्षाच्या एक मृत युवकाला जिवंत आहे असे सांगून सुमारे एक महिना व्हेंटिलेटरवर ठेवून उपचार केले आणि शेवटी मृत घोषित केले. तक्रार केल्यावर हॉस्पिटल दोषी असल्याचे आढळून आले. हॉस्पिटलने तोडगा म्हणून 5 लाख रुपये कुटुंबाला दिले, परंतु एक महिना कुटुंबियांवर जो मानसिक अत्याचार करण्यात आला त्याचे काय? स्टार. अनेक वेळा मृत रुग्णांवर त्वरित शस्त्रक्रिया करण्याचा बनाव केला जातो. त्यासाठी मृत रुग्णाच्या कुटुंबियांना तत्काळ पैसे भरण्यास सांगितले जाते. नंतर रुग्ण शस्त्रक्रिया करताना मरण पावल्याचे जाहीर केले जाते. भरलेले पैसे आणि शस्त्रक्रियेची मोठी रक्कम वसूल केली जाते. DISENTING diagnosis doctor Gadre आणि शुक्ला. इन्शुरन्स म्हणजे मेडिक्लेमचा घोटाळा सुद्धा असाच भयंकर आहे. भारतात सुमारे 68% लोकांनी मेडिक्लेम इन्शुरन्स घेतलेला असतो, परंतु जेव्हा गरज पडते तेव्हा अनेक क्लुप्त्या करून रुग्णांना इन्शुरन्सचा क्लेम नाकारला जातो किंवा आंशिक रक्कम दिली जाते. बाकी सर्व खर्च रुग्णांच्या नातेवाईकांना करावा लागतो. इन्शुरन्सचे खोटे क्लेम करणाऱ्या सुमारे 3000 नामांकित हॉस्पिटल्सना मोठ्या इन्शुरन्स कंपन्यांनी काळ्या यादीत टाकले आहे. कोरोना काळात अनेक मोठ्या हॉस्पिटल्सनी कोरोनाच्या खोट्या केसेस दाखवून इन्शुरन्स कंपन्यांना चुना लावल्याचे असंख्य प्रकार उघडकीस आले होते. हा केवळ वैद्यकीय धंदा असून सेवा नाही हे अनेकदा सिद्ध झाले आहे. जनहितार्थ देशसेवा, सत्यमेव जयते.